नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, माझ्या अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने साडीला पिको व फॉल कसा करायचा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण साडीची घडी उघडून घेऊ. हे बघू शकता, ग्रे कलरचा काठ आणि पोपटी कलर, अगदी सुंदर साडी आहे. साडीच्या पदराला गोंडे असल्यामुळे साडीच्या पदराला पिको करायची गरज नाही, फक्त नेसत्या पदराला पिको करायचा आणि फॉल लावायचा. चला तर मग आपण आता नेसता पदर आहे ते व्यवस्थित कट करून घेऊया, एकसारखा करून घेऊ. जर कुठे वाकडा तिकडा कमी जास्त असेल तर ते एकसारखा कट करून घेऊ. एकसारखा कट केल्यामुळे आपला पिको अगदी छान एका रेषेमध्ये येतो. जर साडीला जास्त कोस असेल तर तुम्ही थोडी जास्त कट करू शकता, नाहीतर जास्त कट करायची काही गरज नाही. साडी कट करायच्या आधी आपल्याला एकदम व्यवस्थित तपासून घ्यायची आहे. साडी अगदी छोटी किंवा मोठी नाही आहे ना, कारण कधी कधी छोटी साडी येते. तर आपली साडी कट झालेली आहे. चला तर मग आता आपण मशीनकडे जाऊ. आता आपण आपली पिको करूया. तर सर्वप्रथम आपल्याला उलटी साईड खालून आणि सोयी सोयीची साईड वरतून घ्यायची आहे. आपल्याला एक इंच कपडा सोडायचा आणि नंतर पिकोला सुरुवात करायची. आपण जर कपडा समोर नाही सोडला तर काय होईल, आपली मशीन कपडा आतमध्ये खेचून घेईल आणि साडी पण फाटेल. त्यासाठी एक इंच कपडा असा वर सोडायचा आणि छानपैकी पिको करायचा अगदी सावकाशपणे. इथे आपला पिको झालेला आहे. आता आपल्याला सुईचा दोरा कट करायचा नाही. समोरचा जे सोडलेला भाग आहे एक इंच, तो आपल्याला ह्याच्यासोबतच पिको करून घ्यायचा. ह्याचा राहिलेला धागा कट करू आणि लगेच इथं समोर इथे पिको करू. आपण जर हा सोडला नाही भाग तर आपली मशीन आपला कपडा खेचू शकते. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला पिको करून घ्यायचा. आपला दोन्ही साईडला पिको झालेला आहे. दोरा कट करू. दोरा पण कट झालेला आहे, बघू शकता. एकदम व्यवस्थित आणि सरळ रेषेमध्ये आपला पिको अगदी गोल आणि छान पद्धतीने आलेला आहे.
आपण आता फॉल लावूया. फॉल लावण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला उलटी साईड समोर आणि सोयशी साईड खाली करायची आणि दोन मिनिटं कपडा पाठीमागे सोडून घ्यायचा. नंतर आपल्याला साडी सेट करायची आणि आपला फॉल तपासून घ्यायचा, उलटा किंवा सरळ आहे तो. उलटी साईड आपल्याला खालच्या साईडने ठेवायची आणि सोयशी साईड आपल्याला वरच्या साईडला ठेवायची. अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा. अर्धा इंच फॉल दुमडल्यावर फॉलचे धागे नाही निघणार आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येईल. आपण आता फॉल सेट करून घेऊ. आता आपला फॉल इथं सेट झालेला आहे. आता हळूवारपणे आपण फॉलला शिलाई द्यायला सुरुवात करू. फॉल जाड असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. थोडं टंचन उचलून शिलाई द्यायची आहे एक दीड इंच. पाहू शकता हळूवारपणे. या ठिकाणी आपला फॉल सेट झालाय. आता अगदी हलक्या हाताने न खेचता आपण संपूर्ण शिलाई फॉलवर देऊन घेऊ. अगदी हळूवार पद्धतीने आपल्याला इथे गडबड नाही करायची. गडबड केली तर आपला धागा तुटू शकतो. आता याच पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून घ्यायचा. पूर्ण फॉल लावून झालेला आहे. परत अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा, जेणेकरून आपल्या फॉलचे धागे नाही निघणार आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित आणि छान येईल. अशा पद्धतीने खूप फिनिशिंग छान येते तुरपाई करताना. आता आपण शिलाई देऊन घेऊ. फॉल झाल्यावर एक इंच समोर शिलाई द्यायची, जेणेकरून आपला फॉल उसवणार नाही. आता आपण दोरा कट करू. बघू शकता अगदी छान आपला फॉल इथे तयार झालेला आहे लावून. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या आशू फॅशन या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा. मी अजून असे नवीन नवीन व्हिडिओ बन बनवण्याचा प्रयत्न करेल. Thank you. भेटू पुन्हा.